श्री. सिद्धांत संजय कुरणे, वय 31, कोल्हापूरचे रहिवासी, यांना ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिसचा त्रास होता. 1.5 महिन्यांपासून त्यांना सतत डोळे लाल होणे व डोळ्यांमध्ये वेदना होत होत्या. कधी डावा डोळा तर कधी उजवा डोळा दुखायचा आणि हा त्रास आठवड्यातून दोनदा पुन्हा पुन्हा होत होता. त्यांनी इतर डॉक्टरांकडून उपचार घेतले, डोळ्यांसाठी ड्रॉप्सही वापरले, पण कोणताही फायदा झाला नाही.
माझं नाव आहे सिद्धांत संजय कुरणे. मी राहतो सदर बाजारमध्ये, कोल्हापूर. वय माझं आहे 31. मला जवळपास डिसेंबरपासून एक दीड महिना डोळे लाल व्हायचे आणि डोळे दुखायचे. एकदा राईट 2 दिवसात बरं होऊन परत लेफ्ट, असं continuously almost twice a week होत होतं दीड महिन्यासाठी. दुसरीकडे एका ठिकाणी चालू होती ट्रीटमेंट माझी, पण त्यांनी काही फरक पडला नाही. डोळे लाल होत होते आणि दुखत होते. औषधं म्हणजे ड्रॉप्सच दिले होते त्यांनी मला. ते म्हणत होते की डोळे आलेत, पण डोळे आलेत तसं दीड महिना कंटिन्यू होणार नाही ना. आणि 2 दिवसात बरं होऊन परत 2 दिवसांनी दुसरा डोळा व्हायचा, एकदा हा एकदा हा, असं दीड महिना कंटिन्यू चालू राहिलं. त्यामुळे मग म्हटलं की चेंज करून बघूया जरा डॉक्टर.
त्यानंतर त्यांनी मॉडर्न homeopathy चे उपचार सुरू केले आणि अवघ्या आठवड्याभरातच डोळ्यांचे दुखणे आणि लालसरपणा पूर्णपणे कमी झाला.
एकाने सजेस्ट केलं इथलं मॉडर्न homeopathy चं. मग मी एका संडेला येऊन इथे कन्सल्ट करून गेलो. विजन किट दिलेलं मला, ते घेऊन गेलो. मी औषध घ्यायला सुरू केल्यापासून एका आठवड्यात मला म्हणजे ते डोळे लाल होणे आणि दुखणे बंद झालेले. ते एक महिन्याचं औषध होते, त्यामुळे ते मी एक महिनाभर कंटिन्यू केलं. मला जो त्रास होता, जो दीड महिना चालला माझा आधी रेडनेस डोळ्याचा आणि डोळ्यात दुखणे वगैरे, तो आता पूर्णपणे कव्हर झालेला आहे. आता काहीच त्रास नाही आहे मला. माझा डोळ्याचा त्रास तरी बरा झालेला आहे, पण असंच माझ्यासारखे जर कुणाला त्रास होत असेल डोळ्याचा किंवा बाकी काय, तर तुम्ही नक्की डॉक्टर विजयकुमार माने यांच्या मॉडर्न homeopathy क्लिनिकला येऊन व्हिजिट करा एकदा. खूप चांगला आहे ते.
एक महिना उपचारांचा कोर्स पूर्ण केल्यानंतर त्यांना कोणताही त्रास झाला नाही आणि आता ते निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.